नाही, मला अंमलबजावणी पाहिजे. मुंबईत जाऊन काय करायचं आहे आम्हाला? आरक्षण घ्यायचं. इथं देत असले तर आरक्षण पाहिजे, तरी मुंबईत जाणार आहेत आम्ही, गुलाल घेऊन जाणार. मग दिलं तरी जाणार, नाही दिलं तरी जाणार. दिलं तर त्यांचं सगळ्या मंत्र्यांचं स्वागत करायला, कौतुक करायला, गुलालाच्या ट्राका, फुलं, फुलाच्या ट्राका, इकडूनच जे शिप्या नेणार आहेत आम्ही त्यांच्यावर फुलं टाकायला बी, हा तरी जाणार. मुंबईला जाणार हे पक्क आहे. कोणी आडवा आला तरी मुंबईत आम्ही जाणार म्हणजे जाणार.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री नाव न घेता म्हणतायत आरक्षणापेक्षा, मुख्यमंत्री नाव नाव न घेता म्हणतायत आरक्षणापेक्षा यांना मी सत्तेवर राहणं हे जास्त प्रिय होतं
मी सत्तेवर राहू नये असं वाटतंय मला.
असं वाटतंय.
आरक्षण
आणि मग बसेल असतं का? जर असं वाटतंय किती माणूस दलबदलू असावा आणि किती विचार बदलणार असावा, हे जिवंत उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. जिवंत उदाहरण. किती माणूस या बॉर्डरचा या बॉर्डर थुका आणतो, हे आमच्या ग्रामीण भागात म्हणलं जातं एकमेकाला, काय तू दल बदलणार आहे रे, हमेशा चिंडी खेळतो डाव, जिंकला तरी रडायचं, नाही जिंकला तरी रडायचं. म्हणजे ह्या बॉर्डरचा ह्या बॉर्डर थुका घेणं म्हणते त्याला. कारण ह्या असं वागू नये. नागरिक प्रथम येते, पालकत्व त्यांच्याकडे आहे राज्याचं. आणि असं बोलायचं की मी सत्तेवर राहू नको वाटतो, तर सत्तेवर जर तुम्हाला ठेवायचंच नसतं तर मराठ्यांनी निवडूनच दिलं नसतं ना. मराठ्याच्या मताशिवाय मुख्यमंत्री झाले का? काय गप्पा आणता? आहेत ते भाजपचे आमदार, खासदार, मंत्री पाडून टाकतात आणि पुढच्या निवडणुकीत सगळे मग नगर परिषदच्या, जिल्हा परिषदच्या मग मराठी असेल सगळ्या साफ करून टाकीत असतात. मग
तुम्हाला असं वाटतं की मुख्यमंत्री अं, दोन डाव खेळत आहेत, मग याच्यातनं मार्ग निघेल असं कसं होऊ शकेल?
आम्ही काढणार आहेत, त्यांना काढायचं का नाही मला नाही माहित, आम्ही काढणार आहेत. आम्ही मुंबईत जाणार आहेत तर आरक्षणच घेणार आहे. त्यांच्या मनात काय आहे ते आम्हाला नाही माहीत, पण आमच्याकडून शांतता आहे. आम्ही शांततेत मुंबईत जाणार आहेत, सगळे आरक्षण घेऊन येणार आहेत. त्यांना जाळपोळ करायची, धिंगाणा करायचा आहे ते करतील, आम्ही नाही करणार. आम्ही पोलिसाच्या गाडीत उचलून टाकणार त्याला, ते जाळपोळ करणाऱ्याला, धिंगाणा करणार. आमचं पोरग करू शकत नाही, पण मुंबईत जाणार आणि आरक्षण तर ओबीसीतूनच घेणार. कोणी आडवाई मुंबईत मराठे जाणार आहेत आणि ह्या वेळेस पहिल्यापेक्षा पाचपट जाणार आहेत. आता तर मराठ्याला कोणी रोखूच शकत नाही. हा, तुम्ही आम्हाला अपमान केलाय, डवचिलय, खुनशीपणानं वागणूक दिली, आम्ही सत्ता देऊन आमच्याच पोराबाळाचं तुम्ही वाटोळ करायला लागलात म्हणल्याच्या नंतर आता मुंबईत आम्ही घुसणार आहेत शंभर टक्के. कोणी आडवा येऊ दे. त्यांनी बोलून दाखवलं ना, पोलीस बघते, पोलीस बघते म्हणजे देवेंद्र फडणवीस बघते, आम्ही पोलिसाला दोष नाही जाणार. देवेंद्र फडणवीसनी काही लोक असे पळून ठेवलेले आहेत, काही वकील येत, काही असे येत, ते वेळ आली की त्यांचे काही आमदार येत, ते सुरू करतात बोला. देवेंद्र फडणवीसनी सांगितल्याशिवाय ते बोलत नाहीत. ते बोलतात म्हणजे देवेंद्र फडणवीस बोलतात असं समजायचं आणि मराठ्यांनी कामाला लागायचं. आपल्या लेकराच्या न्यायासाठी मराठ्यांनी तुटून पडायचं सगळ्यांनी, हा गप नाही बसायचं.
मार्गात काही बदल झालेला आहे का आणि कशा स्वरूपाचं म्हणजे आता आंदोलन करणार आहोत आपण तिथे गेल्यानंतर?
हो, मार्ग आहे तोच आहे, फक्त थोडा बदल आम्ही असा केलाय की आंतरवालीहून आम्ही पैठण मार्गे जाणार आहे, तोच रूट आहे. शेवगाव मार्गे पांढरी पुलावून अहिल्यानगर, अहिल्यानगरहून आळा फाटा, आळा फाटून शिवनेरी किल्ल्यावरती पहिला मुक्काम आहे आमचा. आम्ही माळशेज घाटातून कल्याणला जाणार होतो, फक्त कल्याण करतोय आमचं. माळशेज घाट खूप कठीण आहे, एखादी गाडी जर बिघडली तर पोरांना मागच्या सगळ्या लाखो गाड्या बंद पडू शकतात. पोरं म्हणले आम्ही उचलून गाडी बाजूला ठेवू, तर ठेवायला सुद्धा जागा नाही म्हणे. पंक्चर झाली, कोणाला चहा प्यायची तलब झाली तरी पन्नास साठ किलोमीटरवर काहीच नाही, सुनसान आहे. मग आणि दहा फुटावरचं सुद्धा दिसत नाही, इतकं धुकं आहे ढगाचं तिथं, त्यामुळं अडचणी येऊ शकतात. हे आमच्याच शिष्टमंडळाने सांगितलं. आमचं एक पथक आम्ही पाठवलं होतं शिष्टमंडळ मुंबईला, त्यांनी सांगितलं. म्हणून आता यावेळेस आम्ही शिवनेरीचा मुक्काम करून शिवनेरीहून चाकणला जाणार राजगुरू मार्गे, राजगुरू खेड मार्गे आम्ही चाकण, चाकणहून तळेगाव, तळेगावहून लोणावळा, लोणावळ्याहून वाशी, वाशीहून चेंबूर आणि आझाद मैदान.